नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांना एक महत्त्वाचा एक विषय घेऊन आज आलेलो आहे. neet ug चे फॉर्म भरायला चालू आहे आणि संपूर्ण भारत देशामध्ये वेगवेगळ्या एज्युकेशनसाठी लागणारं एक सर्टिफिकेट आहे, त्याला आपण Single Girl Child Certificate असं म्हणतो. मी जर समजा माझ्या पालकाचा एकमेव फिमेल गर्ल चाइल्ड म्हणजे मी एकटीच मुलगी असेल म्हणजे असेल तर माझ्यासाठी काही फायदा होतो का आणि त्याच्यासाठी काय बनवावं लागेल या संदर्भामध्ये सर्वात महत्त्वाचा टॉपिक मी सांगण्यासाठी आलेलो आहे. वास्तविक पाहता neet ug चे 2026 जे काउन्सिलिंग जे टॉपिक आहे त्यामध्ये मात्र आपल्याला असं दिसलंय की 105 नंबर पेजवरती आपल्या सर्वांना एक फॉर्म भरत असताना तुम्ही तुमच्या पालकाचं एकमेव मुलगी आहात का, म्हणजे एकटीच मुलगी आहे का, म्हणजे त्यांचं ऑपरेशन एकच मुलीनंतर झालं आहे का, असे प्रश्न विचारले. जर नो असेल तर त्याचा काही लाभ नाहीये, परंतु येस असेल तर तुम्हाला एक अफिडेव्हिट येणार आहे आणि ते अफिडेव्हिट आपल्याला ब्रोशर म्हणजे इन्फॉर्मेशन ब्रोशर मध्ये आपल्याला 105 नंबरवरती एक अफिडेव्हिट दिलंय. ते गॅजेटेड ऑफिसर किंवा क्लास 1 ऑफिसर किंवा तहसीलदार यांच्याकडून ते त्याच्यावर सही सिक्का घेऊन पहिल्यांदा तलाठ्याकडे जावं लागेल गावातल्या, तिथून सर्टिफिकेट एक घेऊन गावातल्या ग्रामसेवक तलाठ्याकडून घेऊन पुन्हा गॅजेटेड ऑफिसर कडून हे अफिडेव्हिट घेऊन अपलोड करावं लागणार आहे. हे अपलोड केल्यानंतर तुम्हाला काही फायदा होणार आहे का, तर हे याच्यासाठी एक आणखी काही सर्टिफिकेट असू शकतं का, या संदर्भात आज आपण एक डिटेल्स चर्चा करणार आहे. आता हे अफिडेव्हिट बनवल्यानंतर त्याचा लाभ काय होईल आणि त्याच्यासाठी नेमकं काय डिटेल्स आहेत या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. एक तर तुम्ही जर समजा तुमच्या पालकाचं एकमेव मुलगी, एकच मुलगी आहे, दुसरी मुलगी किंवा मुलगा काही नाही, म्हणजे तुम्हाला बहीण किंवा भाऊ काही नाहीये आणि एकटीच मुलगी आहात तुमच्या पालकाची, तर तुमच्यासाठी हे Single Girl Child Certificate आपल्याला बनवता येऊ शकतं. हे अफिडेव्हिट पण बनवू शकता आणि त्याचबरोबर तुमच्याकडे दुसरा कोणत्याही प्रकारचं तुम्हाला भाऊ किंवा बहीण असली नाही पाहिजे, हे सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे. जर समजा तुम्ही ट्विन गर्ल दोन्ही एकदम असाल, म्हणजे तुम्हाला एक मुलगा आणि एक मुलगी झालं, ट्विन प्रेग्नन्सी असेल आणि दोघे जुळे असाल, तर जुळे असल्यानंतर एक मुलगा आणि एक मुलगी असेल तर तुम्हाला याचा लाभ मिळत नाही. परंतु तुम्ही ट्विन गर्ल आहेत, म्हणजे पहिल्याच डिलिव्हरीमध्ये तुम्ही दोन्ही मुली झाले असेल तर दोघींना पण सिंगल गर्ल चाइल्ड म्हणून सर्टिफिकेट आपल्याला मिळू शकते. आता हे Single Girl Child Certificate जे आहे ना ते आपल्याला कुठं मिळणार आहे बघा, आपल्या शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये, 10वी 12वीच्या शाळेमध्ये किंवा 10वीपर्यंत शिक्षण झालेल्या शाळेमध्ये आपल्याला सिंगल गर्ल चाइल्डचे सर्टिफिकेट मिळू शकतंय. त्याचबरोबर नेट कॅफेवरती सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता ऑनलाईन पद्धतीनं. त्याचबरोबर ऑनलाईन पद्धतीनं महा ई सेवा सेतू कार्यालयाच्या स्टेट पोर्टलवरती सुद्धा आपल्याला अप्लाय करता येऊ शकतो किंवा तहसीलदार ऑफिसमध्ये ऑफलाईन पद्धतीने आपल्याला अप्लाय करता येऊ शकतो. त्याच्यासाठी काही डॉक्युमेंट्स लागतात, तर विद्यार्थी, आई आणि वडील या तिघांचे आधार कार्ड लागतील. त्याचबरोबर अफिडेव्हिट एक 100 रुपयाच्या स्टॅम्पवरती विद्यार्थ्याचं लागेल की मी एकमेव माझ्या पालकांची मुलगी आहे, म्हणजे सिंगल गर्ल चाइल्डचे एक अफिडेव्हिट आहे, ते अफिडेव्हिटचा नमुना आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यानंतर दुसरं जे लागेल ते म्हणजे आपल्याला कोणत्याही म्हणजे ते पालकाचं लागेल की माझ्याकडे फक्त एकच मुलगी आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त दुसरं कोणतंही पाल्य नाही, याच्यासाठीचं एक दुसरं अफिडेव्हिट आपल्याला लागू शकतंय. त्यानंतर विद्यार्थ्याचा एक फोटो लागेल, त्याच बरोबर त्या ठिकाणी त्यांच्या स्कूल किंवा कॉलेजमधले असणारा आयडेंटिटी कार्ड पण लागेल. त्याचबरोबर बोनाफाईड सर्टिफिकेट, बर्थ सर्टिफिकेट, त्याचबरोबर तुमचं जे दहावीचं शाळा सोडल्याचा दाखला, दहावीच असेल बारावीच असेल, किंबहुना तुमचं लिव्हिंग सर्टिफिकेट आहे, दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट आहे, ज्याच्यावर जन्मतारीख मेन्शन केलेली आहे, असं कोणतंही लागू शकणार आहे. आता याचा लाभ काय होतो? एकतर ऑल इंडिया कोट्याच्या mcc मध्ये कसल्याही प्रकारचा लाभ होत नाही, त्याच्यासाठी कुठेही आपल्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये सिंगल गर्ल चाइल्डसाठी फायदा दिसत नाहीये, डायरेक्ट फायदा दिसत नाही. परंतु समजा सिंगल गर्ल चाइल्ड असेल तर कॉमनली सगळ्या मुलींना जी स्कॉलरशिप मिळते ती सगळी स्कॉलरशिप तुम्हाला मिळणार आहे 100%. तुमची जी कॅटेगरी आहे ती पण मिळणार, त्याच्यामध्ये वेगळा एक्स्ट्रा फायदा नाहीये. ऍडमिशन मध्ये जर समजा कट ऑफ लेवलवरती तुम्ही असाल, उदाहरणार्थ शेवटचं सीट आहे आणि त्या सीटमध्ये जर समजा तुम्हाला समान मार्क आहे, म्हणजे एखादं कॉलेज आहे समजा MBBS मुंबईचं एखादं कॉलेज आहे, त्या कॉलेजवरती तुमचा समान मार्कावरती असेल तर तुम्हाला कट ऑफच्या वेळेस सुद्धा तुमचा विचार प्रायोरिटीनं केला जाणार आहे, म्हणजे सिंगल चाइल्ड गर्ल चाइल्डचा वरती विचार केला जाणार आहे. प्रायोरिटीनं तुम्हाला हॉस्टेलमध्ये सुद्धा प्रायोरिटीनं तुमचा विचार केला जाणार आहे. म्हणजे हॉस्टेलमध्ये जर समजा सीट एकच शिल्लक असेल आणि तर दुसऱ्या दोन मुली असतील तर सिंगल गर्ल चाइल्डला प्रायोरिटी दिली जाऊ शकते. त्याबरोबर दुसरी गोष्ट अशी की ऍडमिशन प्रोसेसमध्ये सुद्धा आणि गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या स्कीममध्ये सुद्धा सिंगल गर्ल चाइल्डसाठी काही बेनिफिट्स आहेत, त्या गोष्टी तुम्हाला करता येऊ शकतात. ह्या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला neet साठी काय लागू शकते <clears throat> तर सर्वात महत्वाचं एक इन्फॉर्मेशन बुलेटिनवरती 105 नंबर जे काही पेज आहे त्याच्यावरती तुम्हाला एक अफिडेव्हिट दिलेलं आहे, ते अफिडेव्हिट गॅजेटेड ऑफिसर कडून घेऊन अपलोड करायचं आहे. जर तुम्ही सिंगल गर्ल चाइल्ड नसाल तर तुम्हाला याचा काही लाभ म्हणजे नाही, तुम्हाला नो म्हणून जायचंय, तुम्हाला काही येत नाही. जर समजा तुम्ही are you a single girl child of your parents असं त्या ठिकाणी प्रश्न neet च्या फॉर्ममध्ये विचारलाय, त्यावेळेस तुम्ही येस म्हटलं की तुम्हाला हे मात्र गॅजेटेड ऑफिसर कडून हे अफिडेव्हिट आपल्याला अपलोड करायचं आहे. त्याचे बेनिफिट्स वगैरे त्या गोष्टी सगळ्या पुढे तुम्हाला मिळू शकतील. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हा जो neet च्या काउन्सिलिंगच्या अगोदर परीक्षा जी होणार आहे 3 मे रोजी, यासाठीच्या अगोदर लागणाऱ्या सर्व गोष्टींसाठीचा डिटेल लेखाजोखा आपला मांडण्याचा जो प्रकार आहे हे तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना आपल्या पेड काउन्सिलिंग ग्रुपमध्ये यायचंय त्यांनी सुद्धा आपल्या पेड काउन्सिलिंग ग्रुपमध्ये येण्यासाठी तुमचं नाव, कॅटेगरी, मार्क्स आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात.
त्याचबरोबर तुम्हाला आपल्या जर प्रिपरेशनमध्ये महाराष्ट्र राज्यामधील आघाडीच्या संस्था राजर्षी शाहू कॉलेज लातूर, श्री विद्या आराधना अकॅडमी लातूर, IIB, त्याचबरोबर ॲलन असेल किंवा नारायणा इन्स्टिट्यूट आहे, किंबहुना RCC आहे, आकाश इन्स्टिट्यूट असेल, या सर्वांचे टेस्ट पेपर गेल्या 2 वर्षातले टोटल 200 पेक्षा जास्त क्वेश्चन पेपर आपल्याला ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्हीही स्वरूपात आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याच्यासाठीचे कॉस्टिंग मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले. ज्यांना ते परचेस करायचं आहे त्यांनी सुद्धा आपल्याला प्रश्नपत्रिका संच किंवा क्वेश्चन पेपर सेट असं मला आमच्या दिलेल्या नंबरवरती तुम्ही पाठवलं तर तुम्हाला त्याच्याबद्दल डिटेल आम्ही सांगूया आणि 100% तुम्हाला त्याचा लाभ होऊ शकेल. जवळपास शेवटच्या 3 महिन्यामध्ये 200 ते 250 मार्क्स आपल्याला ग्रो होण्यासाठी संधी उपलब्ध आहे. त्यासाठीचा सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला टेस्ट पेपर वेगवेगळ्या प्रकारचे सोडवता आले पाहिजे. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थ्यांना तुमच्या भावी आयुष्यासाठी हार्दिक शुभेच्छा देऊया. आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.